लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय मिळतंय की डॅडी सूर्याला म्हणतात, बोला जावई बापू, तुम्हाला ही सोयरीक कबूल आहे का? त्यावेळेस सूर्या म्हणतो, पण डॅडी शत्रू. त्यावेळेस डॅडी म्हणतात, शत्रूची काही काळजी करू नका तुम्ही, आमचे चिरंजीव आमच्या शब्दाच्या बाहेर नाहीत, आमचा शब्द ते कधीच खाली पडून देणार नाही.
इकडे मालन आणि शालन तेजू
तेजूच्या रूममध्ये जातात, तिथे सर्व बहिणी तेजूचं सांत्वन करत असतात. त्या तेजूला म्हणतात की आता तेजूचं लग्न तिच्याच हातात आहे, मालकांनी त्यांच्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून शत्रूचं लगीन ठरवलंय तेजूबरोबर. हे ऐकून तर तेजू बिथरल्यासारखी करते, आदळआपट करते आणि मोठ्या मोठ्याने रडायला लागते. त्यावेळेस दोघी जणी म्हणतात की तेजू अगं ऐक, आम्ही इथं आलोय ते शत्रूशी लगीन कर म्हणून सांगायला नाही, आम्हाला दोघीला बी माहिती आहे आमचं पोरगं कसं आहे ते, राक्षस आहे तो राक्षस, तुला आयुष्यभर सुख लागू द्यायचा नाही त्यो. इकडं सूर्या डॅडीला म्हणतो की डॅडी तुम्ही देव माणूस आहे, तुम्ही आजपर्यंत मी तुमच्या शब्दाच्या बाहेर गेलेलो नाही, पण मला आज एकदा तेजूला विचारावं लागल की तिला हे लग्न मान्य आहे का, तेजूच्या शब्दाबाहेर मी हे लग्न करू शकत नाही. डॅडी म्हणतात ठीक आहे जावई बापू. पुढे मालन आणि शालन तेजूला म्हणतात, तू इथनं कुठेतरी लांब निघून जा, आम्ही सूर्याला समजावतो काय समजवायचं आहे ते, पण तू हे लगीन करू नको, मला या घरात अजून एक शालन नको आहे.
तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. इकडे तेजू
रागारागाने रडत असते आणि रागारागाने ती हातातला चुडा फोडायला लागते. तेवढ्यात तिथं शत्रू येतो आणि म्हणतो, अगं माझ्या नावाचा चुडा असा नको फोडू तेजू, थोड्याच वेळात तू आणि मी एक होणार आहे, तू आता माझीच बायको होणार आहे.
तेजू त्याला धमकी
की देते, ए मला नाही तुझ्याशी लग्न करायचं. शत्रू म्हणतो, तुला लग्नासाठी होयच म्हणावं लागणार आहे, नाहीतर माझी माणसं बाहेर गोळ्या घेऊन बंदुका घेऊन उभीच आहेत, मी आत्ता एक फोन लावला तर ते अख्खी जगताप फॅमिली संपवून टाकतील आणि पहिल्यांदा तर तुझा सूर्यादादाला संपवून टाकतील. हे ऐकून तेजू प्रचंड हादरते आणि गप्प बसते, होकार देऊन टाकूया या लग्नासाठी, आपल्या तेजूला डॅडीचा डॅडीपेक्षा चांगलं अजून दुसरं कुठलंही स्थळ आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही.
इकडे मामा सूर्याला समजावत असतात की आपण इकडं तुळजा
महादेवाच्या मंदिरात पिंडीवर पाणी ओतत बसलेली असते, तिला ह्यातला काहीच प्रकार माहिती नसतो. काजू आणि पुड्या धावत पळत येतात आणि तुळजाला झालेला सर्व प्रकार सांगतात. तुळजा म्हणते, तेजू आणि शत्रूची बायको हे नाही व्हायला पाहिजे, असं म्हणून तुळजा धावत परत मंडपामध्ये येते.
इकडं सूर्यदादा
मामाला म्हणत असतो की आज इथनं तेजूच्या लग्नाची वरात निघन, नाहीतर माझी अंत्ययात्राच निघल बघ मामा, आज मी तेजूचं लग्न कोणत्या बी परिस्थितीत लावणार आहे. तेजू हे सर्व ऐकते आणि म्हणते की मला हे लग्न मान्य आहे, मी शत्रूशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकून तुळजा प्रचंड हादरते.
इकडे डॅडी मालन
आणि शालनना म्हणतात, चला चिरंजीवांना तयार करा, वरमाई झालात तुम्ही, आता तयारीला लागा लग्नाच्या. तुळजा तेजूला म्हणते, अगं हे काय करायला निघाली आहेस तू? त्यावेळेस तेजू म्हणते की आता काय उरलंय बोलायला, तुळजा म्हणते, असा चुकीचा निर्णय घेऊ नकोस तेजू. तेजू म्हणते, माझं आयुष्य माझं दादा आहे. हे लग्न मी स्वतःसाठी नाही तर माझ्या माणसांसाठी करते. आज मी हे लग्न नाही केलं तर दादा त्याचं बरं वाईट करून घेईल. पुढे तुळजा सूर्याला पण समजावते की तू काय करतोयस हे, शत्रू तेजूशी लग्न करण्याच्या लायकीचा नाहीये. शत्रू कसा आहे ते मला चांगलं माहिती आहे. तू तेजूचं लग्न, समीर पळून गेला म्हणून तू तेजूचं लग्न कुणाशीही लावून देणार का? त्यावेळेस सूर्या म्हणतो की अगं तुळजा, शत्रू आता सुधारलाय, तो खूप चांगला वागतोय माझ्याशी आणि तो योग्य आहे तेजूसाठी. हे ऐकून तुळजा खूप रागाला जाते. पुढे सूर्या म्हणतो की अशी सोयरीक आपल्याला शोधून सुद्धा एवढं समजावून सांगून सुद्धा सूर्या आणि तेजू ऐकायला तयार नाही आहेत.
सापडणार नाही तुळजा.
आणि आता तेजूचं लग्न फायनली शत्रूसोबत होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता शत्रू आणि डॅडी मिळून सूर्याचे आणि तेजूचे काय हाल करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा लाखात एक आमचा दादा.